नमस्कार. आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल सकाळी सकाळीच धाराशिव जिल्ह्यातील पार धाराशिवपासून ते कळंबपर्यंत भूगर्भात 9 9:15 ते 10च्या दरम्यान दोन तीनदा गूढ असा मोठा आवाज झाला. काही ठिकाणी <clears throat> लोकांच्या म्हणण्याप्रमाणे भिंती हात थरथरल्या, भांडे, घरातील भांडे वाजली असं लोकांचं म्हणणं आहे. ही काही धाराशिव आणि परिसरात भूगर्भातून आवाज येण्याची पहिलीच घटना नव्हती. गेल्या वर्षीही 4-5 वेळेस धाराशिव जिल्ह्यात भूगर्भातून आवाज आलेले होतेच आणि त्याची समाज माध्यमांवर आणि इतर ठिकाणी चर्चाही झाली होती. कालचा भूगर्भातील आवाज थोडा फार लोकांना भीतीदायक वाटला. तर आजही दुपारी 3 नंतर दहिफळ, मोहा, कळंब, ढोकी आदी परिसरात भूगर्भातून आवाज झाल्याचं वृत्त येत आहे. हाही भूगर्भातील आवाज गूढ असा आणि मोठा होता असं लोकांचं म्हणणं आहे. मात्र काल जिल्हाधिकाऱ्यांनी एक प्रसिद्धीपत्रक काढून भूगर्भातून आवाज आल्याचं आमच्या याची जे तलाठी वगैरे जी मंडळी आहेत त्यांच्याकडूनही कल्पना मिळाल्याचं स्पष्ट करत, परंतु हा भूकंपच होता हे असं NIC किंवा इतर ठिकाणची जी भूकंपमापक केंद्र आहेत तिथून माहिती मिळालेली नाही. त्यामुळं लोकांनी घाबरू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं होतं. हे गूढ आवाज अधूनमधून येतच राहतील. नेमकं भूगर्भात काय चाललंय हे समजायला मार्ग नाही. आणि तसंच धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात पण काय चाललंय ह्याचं पण गूढ उकलायला तयार नाही. धाराशिव जिल्ह्यात कधी कोणाबरोबर कोण जाईल ह्याची शाश्वती त्या व्यक्तीलाही नाही आणि त्याच्या समर्थकालाही नाही. कारण धाराशिव जिल्ह्यात सत्ताधारी असलेल्या भाजपकडं प्रचंड ताकद आहे आणि ते कुणालाही मग कधी साम रीतीने असो, कधी दाम रीतीने असो किंवा दंडरूपी त्याच्यावर प्रेशर आणून त्याला त्याचं पक्षांतर घडवतात, हे आत्तापर्यंत दिसून आलं आहे. आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आपण शेवटाला आलो आहे तेही दिसत आहे. त्यातच विरोधकांचंही तसंच असल्याचं दिसतंय. कारण विरोधकांची जी राज्यात 2019ला महाविकास आघाडी स्थापन झाली आहे, त्या पक्षात पण एकमेकात जिल्ह्यात मेळ नाही. आता हेच बघा ना, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आले, मात्र राष्ट्रवादीचं शरदचंद्र पवार गटानं या महाविकास आघाडीपासून दोन हात दूर राहण्याचंच ठरवलं आहे. मागच्या झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत पण धाराशिव शहरात पण तेच घडलं आणि त्या नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे 8 नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार या दुसऱ्या क्रमांकावर राहिले होत्या. या महाविकास आघाडीत ताळमेळ नसल्यामुळं साहजिकच यात महायुतीचं फावतंय हे चित्र दिसतंय. आता सगळ्यात कळीचा मुद्दा या जिल्हा परिषद निवडणुकीत आहे तो तेर जिल्हा परिषद गटाचा. तेर जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे आणि येथून नाईलाजाने का होईना भाजपनं ज्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून घड्याळ चिन्हावर लोकसभेची निवडणूक लढल्या होत्या त्या अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना भाजपचे आमदार असलेले राणा जगजितसिंह पाटील यांच्या त्या पत्नी असल्यामुळे उमेदवारी दिलेली आहे. या इथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सर्वसामान्य घरातून येणाऱ्या महादेव खटावकर यांच्या पत्नी, ज्या पूर्वी पण जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्या कीर्तिमाला खटावकर यांना उमेदवारी देण्याचं पहिल्यापासूनच निश्चित केलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांना उमेदवारीही दिली आहे. परंतु राष्ट्रवादीच्या राज्य पातळीवरील अध्यक्ष असलेल्या नेत्या सक्सेना सलगर, ज्या की मूळ तेरच्या आहेत, त्यांनी पण उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्यांचाही प्रचार सुरू आहे. आता सक्सेना सलगर यांनी काल एक <clears throat> त्यांचा व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यात त्यांनी अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना निवडून आणण्यासाठीच कीर्तिमाला खटावकर यांना खासदार आणि आमदारांनी उमेदवारी दिली असल्याचा आरोप केला. मात्र त्या हे विसरल्या की त्या पूर्वी एकत्रित राष्ट्रवादी राणा जगजितसिंह पाटील, अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांच्याबरोबरच काम होतं आणि त्यांच्यामुळंच त्यांना पाडोळी 2017ला पाडोळी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादीची उमेदवारी देण्यात आली होती. त्या तिथून विजयी झाल्या. राष्ट्रवादीत फूट पडेपर्यंत ती सगळेच एकत्र काम करत होते, परंतु राष्ट्रवादीचा त्याग करून भाजपत राणा जगजितसिंह पाटील, त्यांचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटील हे कुटुंब गेलं, त्यांचे समर्थक पण गेले. त्यावेळेसपासून सक्सेना सलगर आणि ह्या पाटील कुटुंबात दुरावा निर्माण झाला आहे. मात्र ओमप्रकाश राजे निंबाळकर हे ज्यावेळेसपासून राजकारणात आले आहेत ते त्यावेळेसपासून त्यांचा आणि तेरच्या पाटील कुटुंबाचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. ना त्यांनी त्यांना कुठल्या निवडणुकीत पाठिंबा दिला आहे किंवा पाटील कुटुंबानं ओमप्रकाश राजे निंबाळकरांना मदत केलेली आहे. उलट ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी 2009च्या विधानसभेत राणा जगजितसिंह पाटील यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील यांनाही पराभूत केलं आहे आणि 2024ला अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना 3,30,000च्या आसपास मताधिक्यानं चारी मुंडा चीत केलेलं आहे. त्यामुळं सक्षणा सलगर यांनी काल जो आरोप केला तो हास्यास्पद प्रकारचाच होता असंच दिसतंय. त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते तानाजी जाधवर यांनी काल उत्तर पण दिलं आहे. एकंदरीत ही अशी परिस्थिती असतानाही सक्षणा सलगर असे आरोप करत आहेत आणि ते हास्यास्पद आहे. तेथील स्थानिकांना, त्या गटातील मतदारांना पण ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं राजकारण आणि त्यांचा स्वभाव पण माहीत आहे. त्यामुळं कदाचित सक्षणा सलगर ह्या त्यांना स्वतःला त्या पराभूत होतील याची खात्री पटलेली असावी म्हणून त्यांनी हा आरोप केलेला आहे. मात्र अर्चना पाटील यांच्याबरोबर कीर्तिमाला खटावकर या कडवी झुंज देत आहेत हे मात्र नक्की. या गटातील अनेक गावातील नागरिकांनी, मतदारांनी कीर्तिमाला खटावकर यांना निवडणुकीसाठी खर्चासाठी सढळ हाताने मदत पण केली आहे. त्यामुळं या निवडणुकीत नेमकं काय होईल याचं उत्तर आपल्याला 9 फेब्रुवारीलाच मिळणार आहे. आजही विद्याप्रतिष्ठानच्या कार्यालयात या प्रतिष्ठानचे प्रमुख शरद पवार, इतर विश्वस्त यांच्याबरोबर अजित पवारांचे पुत्र पार्थ आणि जय यांची बैठक झालेली आहे. या बैठकीनंतर अजित पवारांचं भव्य दिव्य असं स्मारक उभा करण्याचा निर्णयाप्रत प्रतिष्ठान आलं असून प्रतिष्ठानच्या बारामती येथील प्रांगणातच अजित पवारांचं भव्य दिव्य स्मारक उभा करावं असं सर्वांचंच एकमत झालेलं आहे. ही बैठक संपल्यानंतर पार्थ, जय, रोहित पवार, पवार कुटुंबातील युगेंद्र, अजित पवारांचे बंधू या सर्वांनी जागेची पाहणी केली आणि त्यांनी जिथं अजित पवार यांच्यावर अंतिम संस्कार झाले आहेत त्याच ठिकाणी हे स्मारक उभा करावं असंही स्पष्ट केलं आहे. अजित पवार यांचा ज्या विमान दुर्घटनेत निधन झालं आहे त्या विमानाच्या ब्लॅक बॉक्सची तपासणी आता सुरू झाली आहे. सर्वात प्रथम त्या ब्लॅक बॉक्समधून विमानाचा वेग, विमानाची दिशा आणि पायलटमधील संवाद याची तपासणी होईल आणि त्यानंतर पुढील तपासणी होणार आहे. हा अहवाल शक्यतो 10 ते 15 दिवसात येण्याची अपेक्षा असते, तो तसा येईल असं आता चित्र तयार होत असल्याचं दिसतंय. या विमान अपघाताबद्दल लोकांच्या मनातल्या शंका ज्यावेळेस हा अहवाल सर्वांसमोर येईल त्याच वेळेस दूर होतील. नसता ह्या समजा ब्लॅक बॉक्समधल्या अहवालात काही वेगळं असेल तर केंद्रात पण महायुती NDAचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे. हे दोन सरकार मिळून हा अहवाल मग समोर लोकांच्या समोर येऊ देणार नाही, ही तेवढंच खरं. आज आपण येथेच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.